हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आता लवकरच उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होतील आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये लहान मुलांना नेहमीच काहीतरी नवीन खायला हवं असतं. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अगदी कमी साहित्यात आणि झटपट घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर प्लीज फ्रेंड्स, तुम्ही आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पिझ्झा बनवण्यासाठी मी रेडीमेड पिझ्झा बेस वापरणार आहे. हा जो पिझ्झा बेस आहे तो तुम्हाला कुठल्याही बेकरीमध्ये अगदी सहजासहजी उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे मी इथे दोन पिझ्झा बेस घेतलेले आहेत. त्यानंतर पिझ्झा डेकोरेशनसाठी जे साहित्य घेतलेले आहे ते पाहूयात. तर इथे मी सिमला मिरचीला उभ्या आणि चौकोनी अशा दोन्ही आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांद्याला पण मी इथे चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. पनीरला पण मी पीसेसमध्ये कट केले आहे आणि टोमॅटोही उभ्या आकारात चिरलेला आहे. त्याचबरोबर इथे रेड चिली फ्लेक्स आणि काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे. पिझ्झा बनवत असताना लागणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पिझ्झा सॉस. तर इथे एका वाटीमध्ये मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तर आता सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्हाला जर बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण कट करून घेतलेले जे व्हेजिटेबल्स आहेत ते आपण यामध्ये ॲड करायचे आहेत आणि या व्हेजिटेबल्सला आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत कुक करायचं आहे. जर पिझ्झा ओव्हनमध्ये बनवायचा असेल तर व्हेजिटेबल्सला सेपरेट कुक करण्याची आवश्यकता नाही आहे. याला आपण फक्त दोन ते तीन मिनिटं कुक करणार आहोत, याला जास्त वेळ कुक करायचं नाही आहे. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढून घेतल्यानंतर यामध्ये मी रेड चिली फ्लेक आणि काळी मिरी पूड घालणार आहे. त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर हे सर्व व्हेजिटेबल एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आणखीन दोन चमचे तूप घालायचं आहे आणि आपण इथे जे पनीरचे पीसेस घेतलेले आहेत ते या तुपावरती आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. या पनीरला हलकासा गुलाबी रंग आल्यानंतर आपण याला पण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर एका डिशमध्ये मी इथे पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि जो पिझ्झा सॉस आहे तो यावरती व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉस जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस समप्रमाणात मिक्स करून पिझ्झा सॉस बनवू शकता. त्यानंतर आपण जे कुक करून घेतलेले व्हेजिटेबल्स आणि पनीरचे पीसेस आहेत ते यावरती व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीनही काही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. फ्रेंड्स, हा जो homemade pizza आहे तो खायला खूप टेस्टी लागतो आणि अगदी झटपट तयार होतो, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. हे सर्व व्हेजिटेबल्स लावून झाल्यानंतर यावरती मी खूप सारं चीज किसून घालणार आहे. चीज घालून झाल्यानंतर यावरती आणखीन थोडासा रेड चिली फ्लेक आणि काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर आपण यावरती आणखीन थोडेसे व्हेजिटेबल्सचे पीसेस आणि पनीरचे पीसेस लावून घेणार आहेत.
तर इथे एकदम परफेक्ट असा आपला पिझ्झा रेडी आहे. तर आता आपण याला बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवून देणार आहोत. तर इथे मी नॉनस्टिक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईला मी अगदी लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. यामध्ये आता मी आपण जो पिझ्झा डेकोरेट करून घेतलेला आहे तो अगदी हळूवारपणे ठेवलेला आहे आणि आता त्याच्या साईडने मी थोडंसं तूप सोडून घेणार आहे, जेणेकरून आपला जो पिझ्झा आहे ते आणखीनच खायला टेस्टी लागणार आहे. तर इथे मी पिझ्झा डायरेक्टली कढईमध्येच ठेवलेला आहे. त्यानंतर आता दहा ते बारा मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर आता इथे दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत. तर आता इथे मी झाकण काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की एकदम परफेक्ट असा आपला homemade pizza इथे रेडी झालेला आहे. त्यावरील पूर्ण चीज पण मेल्ट झालेला आहे. त्यानंतर आता पिझ्झाला आपण कढईमधून साईडला काढून घेतलेला आहे आणि आता याला आपण कट करून घ्यायचा आहे. पिझ्झा हा गरम असतानाच कट करायचा आहे आणि खायलाही पिझ्झा गरम असतानाच खूप टेस्टी लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता की एकदम परफेक्ट असा आपला homemade pizza रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचा एकदम सोपा आणि टेस्टी पिझ्झा तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्या लहान मुलांनाही तो खूपच आवडणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची आपली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला मी जेव्हा पण आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन्स मिळत राहील. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.